त्या मागच्या वर्षी बसलेली पण
ज्ञानू.
काय आम्ही विचारलं बी नाही, म्हणलं येते संध्याकाळच्या नाही तर
सगळे आलोय आम्ही, बारीला थांबलोय. पालखी इथं हे रांगोळी छान काढले. पालखीचं आहे ना तळ इथं. आता पालखी येईन इकडं.
हो का अनुष्का, ऋतिका.
हा.
परी परी ऋतिका. ऋतिका आणि परी इकडं.
साखर कारखाना आहे आमच्या इथला भावनगरचा. पालखी आल्यावर.
लय यंदा गर्दी. त्यांच्या बरोबर अचानक होत नाही.
शाळेची पालखी बर का, लहान मुलांच्या हो का.
आमची पण हाय. नगारा मोरा येतो. अगं लांब आहे. मोरा येतो मोरा. मोरा आला की माझा पालखी आली.
पालखी आली बर का, पालखी आली.
काय वाट मोरा
होय मम्मी.
तिथं डायरेक्ट जॉईन होऊ शकतो आता आपण पालखीला.
हा,
पालखी वय.
ती बैल असतात पालखीला, मान असतो त्या बैलांचा.
हा, नाही नाही, रथ आहे माझी नगारा आहे. एवढ्या पालखीला
घोडा पण पालखीतच आहे इथं.
वैष्णव भाविक वारकरी या सर्वांचं मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करताना विशेष आनंद होत आहे की या परिसरामध्ये एक विठ्ठलमय जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या पालखीचं कारखान्याच्या वतीनं ज्या ठिकाणी विसावा होणार आहे,
दोन आहे तो. आता राहिलंय मग.
ज्या ठिकाणी विसावा होणार आहे त्या ठिकाणी.
बंद करणार पालखी आली. आता थांब.
<laughs>
इंदापूर तालुक्यामध्ये संत श्रेष्ठ तुकोबाराय महाराज यांच्या पालखीचं आगमन होत असताना आपल्या सर्वांचं वैष्णवाचा आम्ही स्वागत करतो. संत तुकोबाराय महाराजांच्या पालखीचं सारथ्य इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, राज्याचे माजी मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे साहेब हे पालखी सोहळ्याच्या रथाचं सारथ्य करत आहेत. इंदापूर तालुक्याच्या येशीवर संत तुकोबा महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करत करत असताना इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय नेते, लोकप्रतिनिधी दत्तात्रय मामा भरणे यांनी.
हो ये दाद्या, पालखी ना ती. राहू दे, राहू दे, आता गेली तिथं पोचली. दर्शनी घेतलं आणि चक्क पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे टेम्पोत येऊन बसलो. म्हणलं पावसात भिजायला नको.
ईश्वरीने लक्ष सुद्धा दिलं नाही.
दर्शनही व्यवस्थित झालं आणि घरी चाललो.
आपण तुझ्या मागं बघते होय.
तर आता घरी जातो. कसा वाटला आमचा पालखी सोहळा तुम्ही सगळ्यांनी सांगा. तुकाराम महाराजांची पालखी होती ती.
आमरी अमृत
येऊन बसलो, बाहेर पाऊस चालू आहे.
हा, वैस का उचलून मार.
आलो घरी पालखी ना, सगळी भेटा हो. कुत्री, पोरांचं काय काय सामान आणले, पिशवी ठेवले आत्याच्या. गुरं वराट्या ती. टायमिंग झालाय 6:30 वाजलेत. तर म्हणलं चला आता कामाला लागूया. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी सांगा. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
माझ्या आमची.